बोलत आलेलो आहे, कदाचित पुन्हा एकदा बोलायला लागेल की जे कोणी सरकार विरुद्ध बोलत असतात, असत्य विरुद्ध बोलत असतात, सत्य बोलत असतात, त्यांना सतवलं जातं. आज राजकारण्यांवर ही वेळ आहे. 2024ला जर हेच सरकार बसलं तर पत्रकारांना देखील असंच हैराण केलं जाईल, हे आजपासून तुम्ही ओळखून घ्या. मुख्य गोष्ट हीच आहे. आपण सूरज चव्हाण यांच्या पण केसमध्ये पाहिलं असेल, न्याय आम्ही ह्याच्यासाठीच मागतोय कारण जे कंपनीचे मालक आहेत ते मिंदे गटात नेते झालेत म्हणून त्यांना बोलवलं नाही ईडीनी, पण सूरज चव्हाण ज्यांना कर्मचारी आहेत त्या कंपनीमध्ये त्यांना बोलवलं ईडीनी. म्हणजे हा खरा न्याय आपल्या देशात चाललाय की पाकिस्तानमध्ये चाललाय? पाकिस्तानमधली हुकुमशाही आपल्या देशात आली आहे का? हा प्रश्न विचारणं महत्वाचं झालं आज.
अमोल कीर्तीकरांना देखील नोटीस आले आहे.
होणार ना, अमोल कीर्तीकर आहेत, सूरज चव्हाण आहेत, आपण पाहत असाल हे दोघं त्या कंपनीमध्ये कर्मचारी म्हणून काम करतात, पण जे मालक आहेत संजय माशेळकर ते मिंदे गटात आहेत. मग त्यांना कोण विचारणार? त्यांना ईडी विचारणार आहे की नाही, अटक करणार आहे की नाही, की ईडी एकतर्फी कारवाई करणार आहे? आम्ही आता न्यायदेवतेकडे न्याय मागत आहोत की हे त्यांनी बघितलं पाहिजे आणि ह्याच्यावर आम्हाला न्याय देणं गरजेचं आहे, नाही तर आपला देश हा हुकुमशाहीच्या राजवटीने चालवला जाईल. ही एक गोष्ट झाली. पण जसं सूरज चव्हाण आहेत, रोहित पवार आहेत, अमोल कीर्तीकर आहेत, तसं किशोरीताईंना हैराण केलं जात आहे, तसं वायकरजींना हैराण केलं जात आहे, राजन साळवीजींना हैराण केलं जात आहे आणि सगळ्यांना हेच सांगितलं जात आहे की आमच्यात या, म्हणजे भाजपात या किंवा मिंदे गटात या, नाहीतर तुम्हाला आत टाकू. ही आज देशातली परिस्थिती झालेली आहे आणि हे नुसतं आपल्या राज्यात नाही तर इतर राज्यांमध्ये पण झालंय.
2019 साली शरद पवारांना
नक्की होणार ना, कारण परत ते सत्यासाठी लढतात. तिकडचे आपण पाहिलं असेल काही गुंडांनी एका पक्षातल्या त्यांच्यावर हल्ला केला तरी राहुल गांधींनी प्रत्युत्तर काय दिलं, त्यांना फ्लाइंग किस दिली, प्यार की दुकान, मोहब्बत की दुकान. आणि एका बाजूने तुम्ही बघताय भीती निर्माण केली जाते, नफरत निर्माण केली जाते. मुख्यमंत्र्यांनी तिकडची अशी भूमिका घेणं हे धक्कादायक आहे आणि केंद्रातून त्यांना काही न सांगितलं जाणं म्हणजे खरं तर राहुल गांधी मला वाटतं Z+ protectee आहेत, त्यांच्याबरोबर जर असं व्हायला लागलं तर देशात आपल्या कायदा सुव्यवस्था आहे की नाही, खास करून आसाममध्ये आहे की नाही, हा एक मोठा प्रश्न उपस्थित होतो.
2019 साली शरद पवारांना देखील नोटीस आली होती आणि त्यावेळेस अजित पवारांचे अश्रू अनावर झाले होते. त्यावेळेस मोठ्या प्रमाणात सहानुभूती देखील मिळाली होती. आता मोठ्या प्रमाणात देखील शक्ती प्रदर्शन केले जाते. स्वतः शरद पवार NCPच्या ऑफिसमध्ये बाजूलाच बसलेले आहेत.
मला वाटतं प्रत्येक जणांनी याच्यावर रस्त्यावर उतरलं पाहिजे, कारण आपण पाहताय की ही लढाई आता नुसतं राजकारणी लोकांची राहिलेली नाही, ही लढाई लोकशाहीची झालेली आणि आपल्या सर्वांची झाली आहे. ज्यांना कोणाला आपल्या देशाच्या संविधानामध्ये विश्वास आहे, लोकशाहीत विश्वास आहे, मी तुम्हाला सांगतोय की 2024ला पुन्हा एकदा जर सरकार हे बसलं डोक्यावर तर आपली लोकशाही संपली, निवडणुका होणार नाहीत.
तर रोहित पवार यांच्या ईडी चौकशीच्या विरोधात आता आदित्य ठाकरे यांनी तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त केलाय. ईडी एकतर्फी.